नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आज आहे 13 जुलै 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी नवीन असताल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गार्ड ऑफ ऑनरने सन्मानित केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा जो काही पुरस्कार आहे, हा जो काही या ठिकाणी सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे रशियाचा, तो ऑलरेडी 2019 मध्येच घोषित करण्यात आला होता, परंतु ऑफिशियली आता या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये देण्यात आलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी MP Madhya Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी ही जी काही न्यूज आहे ती चर्चेमध्ये का आहे? हा जो काही व्याघ्र प्रकल्प आहे वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प हा चर्चेमध्ये का आहे याच्याबद्दल दोन कारणं आहेत आणि इतर दोन तीन गोष्टी आहेत त्या लिहून घ्या. जसं की पहिला पॉईंट लिहून घ्या, अलीकडेच मध्य प्रदेश सरकारने वाघांची कथित शिकार आणि नव्याने स्थापन झालेल्या वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्पातील अनियमिततेची चौकशी सुरू केलेली आहे. तसेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अवैध वृक्षतोड आणि लाकडाची वाहतूक देखील या ठिकाणी होत आहे, त्याच्यामुळे ही न्यूज या ठिकाणी चर्चेमध्ये आलेली आहे. जर तुम्हाला असं विचारलं, हे जे काही वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प आहे हे मध्य प्रदेश राज्यातील कितवा व्याघ्र प्रकल्प आहे, तर मध्य प्रदेश राज्यातील हे 7व्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प आहे. आणि एकूण भारतातील हे कितव्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प आहे, तर 54व्या क्रमांकाचं. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. याचं जे काही क्षेत्र आहे ते किती चौरस किलोमीटरमध्ये व्यापलेलं आहे, तर 2339. ठीक आहे, जर तुम्हाला असं विचारलं भारतातील सगळ्या राज्यांच्या नुसार 2024 मध्ये एकूण जे काही टायगर रिझर्व्ह आहेत, टायगर प्रोजेक्ट आहेत, एकूण व्याघ्र प्रकल्प आहेत ते किती आहेत, तर 55 आहेत. जर तुम्हाला असं विचारलं 2023 पर्यंत भारतामध्ये एकूण किती वाघांची संख्या होती, तर 3682. आणि टोटल या ठिकाणी टायगरचं जे काही वर्ल्ड पॉप्युलेशन आहे वर्ल्डमधील, त्याच्यामध्ये किती टक्के वाघ हे आपल्या भारतामध्ये आहेत, तर 75%. ठीक आहे, maharashtra मध्ये किती व्याघ्र प्रकल्प आहेत, तर 6 आहेत. पहिला आहे मेळघाट, दुसरा आहे ताडोबा अंधारी, तिसरा आहे पेंच, चौथा आहे सह्याद्री, पाचवा आहे नवेगाव नागझिरा आणि सहावा आहे बोर. व्यवस्थितपणे मन लावून या ठिकाणी दररोज व्हिडिओ पहिल्या प्रश्नापासून 12व्या प्रश्नापर्यंत पाहत चला आणि जेवढं शक्य होईल तेवढं वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करत चला. 2 नंबरचा प्रश्न लिहून घ्या, पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या उद्घाटन समारंभामध्ये भारताचा ध्वजवाहक कोण असणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही, बोथ ऑफ the above हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए PV Sindhu आणि पर्याय क्रमांक बी शरद कमल हे या ठिकाणी पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या उद्घाटन समारंभामध्ये भारताचे ध्वजवाहक म्हणून या ठिकाणी असणार आहेत. PV Sindhu badminton player आहेत आणि शरद कमल टेनिस प्लेअर आहेत. याच्याबद्दल काही 2-3 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, 2024 उन्हाळी ऑलिम्पिक पॅरिस फ्रान्समध्ये आयोजित आहे. 26 जुलै ते 11 ऑगस्ट 2024च्या दरम्यान हे होणार आहे. भारताच्या साईडने 16 वेगवेगळ्या खेळांच्या प्रकारामध्ये 113 स्पर्धकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. ध्वजवाहक उद्घाटनच्या समारंभावेळेस कोण असणार आहेत? 2 प्लेअर, अचंता शरद कमल जे की टेबल टेनिस खेळाडू आहेत आणि दुसरे आहेत PV Sindhu ज्या की बॅडमिंटन खेळाडू आहेत. या गोष्टी व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी मुख्य सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर सौम्या स्वामीनाथन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नॅशनल TB निर्मूलन, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी मुख्य सल्लागार म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या ठिकाणी TB या शब्दाचं वर्णन करण्यात आलं, ज्याचा फुल फॉर्म आहे ट्युबरकुलोसिस. मग मला फक्त कमेंट करून सांगा, जागतिक क्षयरोग दिवस या ठिकाणी केव्हा साजरा करण्यात येत असतो, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत आपण लेटेस्ट ज्या काही अपॉइंटमेंट झाल्या त्याच्यावरती नजर टाकूया. भारत देशाचे या ठिकाणी नवीन 30व्या क्रमांकाचे लष्कर प्रमुख बनले आहेत जनरल उपेंद्र द्विवेदी असं त्यांचं नाव आहे. लष्कराचे नवीन उपप्रमुख बनले आहेत NS राजा सुब्रमणी. SBIचे नवीन अध्यक्ष बनले आहेत छल्ला श्रीनिवासुलू सेट्टी. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनले आहेत TV Ravichandran आणि पवन कुमार. 35वे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे अध्यक्ष बनले धीरेंद्र ओझा. LICचे MD आणि अध्यक्ष बनले सिद्धार्थ मोहंती. भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक बनले गौतम गंभीर आणि राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाच्या मुख्य सल्लागारपदी डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा विचारला जाऊ शकतो, फुल फॉर्म विचारला जाणार. भारत सरकारने PARI परी नावाचा प्रकल्प प्रोजेक्ट कोठे सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए नवी दिल्ली या युनियन टेरिटरीमध्ये या केंद्रशासित प्रदेशाअंतर्गत भारतीय गव्हर्नमेंटने परी नावाचा प्रकल्प सुरू केलेला आहे. हा जो काही प्रकल्प परी आहे याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे लिहून घ्या. दिल्लीच्या सौंदर्याचा आणि सांस्कृतिक दृष्टिकोनाला उन्नत करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करणे हा या प्रकल्पाच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि the project परी याच्यामध्ये परी PARI याचा फुल फॉर्म काय? पब्लिक आर्ट ऑफ इंडिया असा याचा फुल फॉर्म होतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, केंद्रीय अर्थसंकल्प युनियन बजेट 2024-25, 2024-25 केव्हा सादर केला जाणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 23 जुलै 2024ला या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन या ठिकाणी हे अर्थसंकल्प सादर करणार आहेत. यांच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, फायनान्स मिनिस्टर या ठिकाणी निर्मला सीतारामन जे आहेत 23 जुलै रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. दुसरा पॉईंट, निर्मला सीतारामन संसदेमध्ये केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 सादर करून एक ऐतिहासिक या ठिकाणी मैलाचा दगड चिन्हांकित करणार आहेत, म्हणजे एक रेकॉर्ड करणार आहेत. मोरारजी देसाई यांचा मागील 6 विक्रम मागे टाकून सलग 7 वेळा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणाऱ्या भारताच्या पहिल्या अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांनी या ठिकाणी एक रेकॉर्ड होणार आहे. आता 1959 ते 1964 या काळामध्ये भारताचे अर्थमंत्री म्हणून काम केलेले मोरारजी देसाई यांनी यापूर्वी 5 पूर्ण बजेट आणि 1 अंतरिम बजेट असा विक्रम केलेला आहे. मग आता या ठिकाणी जेव्हा 23 जुलै 2024ला या ठिकाणी निर्मला सीतारामनजी जेव्हा बजेट पेश करतील त्याच्यानंतर सगळ्यात मोठा रेकॉर्ड या ठिकाणी 7 वेळा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्याचा रेकॉर्ड हा या ठिकाणी पहिल्या अर्थमंत्री असणार आहेत भारताचे, त्यांचं नाव आहे निर्मला सीतारामनजी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, अलीकडेच MEDEVIS मेडिविज असं म्हटलं तरी काय हरकत नाही, नावाचे ऑनलाईन वैद्यकीय प्लॅटफॉर्म कोणी सुरू केलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, WHO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. वापरकर्त्यांना वैद्यकीय उपकरणांवरील माहितीमध्ये प्रवेश प्रदान करणे हा या मेडिविज नावाच्या ऑनलाईन वैद्यकीय प्लॅटफॉर्म लॉन्च करण्याच्या मागचा उद्देश आहे. प्लॅटफॉर्म रोग आणि आरोग्य परिस्थितींच्या प्रतिबंध, निदान आणि उपचारांसाठी वैद्यकीय उपकरणांची निवड, त्याची खरेदी आणि त्याचा यूज म्हणजेच वापर यावरती निर्णय घेण्यासाठी किंवा घेण्यास समर्थन देण्यासाठी डिझाईन करण्यात आलेला आहे, ज्याचं नाव आहे मेडिविज आणि लॉन्च केलेलं आहे WHOने. WHO full form काय? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधानॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार आणि सदस्य देश आहेत 194. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, प्लास्टिक रिसायकलिंग आणि टिकाऊपणा या विषयावरती जागतिक परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी दिल्लीमध्ये विद्यार्थी मित्रांनो Global Conclave on Plastic Recycling and Sustainability याच्यावरती या ठिकाणी इंटरनॅशनल एक्झिबिशन भरवण्यात आलेलं होतं दिल्लीमध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, अलीकडेच महिलांच्या उंच उडीमध्ये लॉंग जंपमध्ये नवा विश्वविक्रम वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित करणारी यारोस्लावा माहुचिक कोणत्या देशाशी संबंधित आहेत? तर पर्याय क्रमांक ए युक्रेन देशाशी संबंधित आहेत. 2 पॉईंट लिहून घ्या. यांनी काय केलेलं आहे तर बल्गेरियाच्या स्टेफका कोस्टाडिनोवाने 1987मध्ये रोममध्ये झालेल्या किंवा रोममध्ये स्थापित केलेल्या मागील विक्रमाला 1 सेंटीमीटरने मागे टाकून या ठिकाणी एक रेकॉर्ड केलेला आहे, जो ट्रॅक आणि फील्डचा सर्वात जास्त काळ टिकलेला एक रेकॉर्ड आहे, विक्रम आहे. 2024 पॅरिस डायमंड लीगमध्ये कोणी यारोस्लावा माहुचिकने 2.10 मीटर लॉंग जंप करून उडी मारून, लांब उडी मारून या स्पर्धेमध्ये जागतिक विक्रम मोडलेला आहे. कोणत्या देशाला या बिलॉंग करतात? युक्रेन. तर लगेच युक्रेनबद्दल आपण चर्चा करूया. युक्रेन हा जो काही देश आहे कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये येतो? तर युरोप खंडामध्ये येतो. अध्यक्ष कोण आहेत? वोलोडिमिर झेलेन्स्की. पंतप्रधान कोण आहेत? डेनिस शमिहल. राजधानी आहे कीव आणि चलन वापरलं जातं युक्रेनियन रिन्विया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, कोलंबो सुरक्षा परिषदेमध्ये नुकताच 5वा सदस्य म्हणून कोणाचा समावेश करण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. कोलंबो सेक्युरिटी कॉन्क्लेव्हने 8व्या उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बैठकीमध्ये बांगलादेशचे 5वे सदस्य म्हणून स्वागत केलेले आहे. ही जी काही 8वी उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार स्तरावरील बैठक होती ती मॉरिशियसने या ठिकाणी आयोजित केली होती. आणि जर तुम्हाला असं विचारलं 5वा सदस्य तर बांगलादेश बनलेला आहे, मग 4 सदस्य कोण आहेत याच्या अगोदर? तर आपला प्यारा भारत देश, श्रीलंका, मॉरिशियस आणि मालदीव हे 4 ऑलरेडी या ठिकाणी समाविष्ट असलेले सदस्य आहेत, मेंबर्स आहेत. कशाचे? कोलंबो सुरक्षा परिषदेचे, कोलंबो सेक्युरिटी कॉन्क्लेव्हचे. याच्यामध्ये 5वा सदस्य कोण बनलाय? तर बांगलादेश. बांगलादेशबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. बांगलादेशचे नवीन अध्यक्ष आहेत मोहम्मद शहाबुद्दीन, पंतप्रधान आहेत शेख हसीना, राजधानी आहे ढाका आणि चलन आहे बांगलादेशी टका. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, नुकताच फलोत्पादन श्रेणीतील सर्वोत्कृष्ट राज्याचा कृषी नेतृत्व पुरस्कार 2024 कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक सी नागालँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कन्फ्युजन होऊ देऊ नका. जर तुम्हाला असं विचारलं सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार कोणाला देण्यात आला, तर आपल्या maharashtra राज्याला. जर तुम्हाला असं विचारलं फलोत्पादन क्षेत्रामध्ये सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार, तर तो देण्यात आला आहे नागालँडला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, बिर्लेस्टिक 2024 हा जो काही संयुक्त लष्करी सराव आहे तो कोठे सुरू झालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी कझाकस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्या ठिकाणी बिर्लेस्टिक नावाचा जो काही संयुक्त लष्करी सराव आहे तो या ठिकाणी सुरू झालेला आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, हज समितीसाठी नुकतेच नोडल मंत्रालय म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए मायनॉरिटी मिनिस्ट्री म्हणजेच अल्पसंख्याक मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांना या ठिकाणी हज समितीसाठी नोडल मंत्रालय म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? माझी शिकवण्याची पद्धत लक्षात येते? माझी शिकवण्याची जी काही शैली आहे, कला आहे, आर्ट आहे, हे जर तुम्हाला समजत असेल तर नक्कीच कधी कधी फीडबॅक देत चला. ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आगामी 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय दलाचे मुख्य प्रायोजक कोण असणार आहे? Tata group, Adani group, Reliance group की नादर ग्रुप? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.